लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
व्यवसायासाठी घेतलेले पन्नास लाख रुपये परत न केल्यानं एका व्यावसायिकाचे अपहरण करत जीवे मारण्याची सुपारी देऊन तब्बल नऊ दिवस डांबून ठेवलं. इतकंच नाही तर संबंधित व्यापाऱ्याला जीव वाचवण्यासाठी खंडणी मागितल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. या प्रकरणातील संशयित विनायक जाधव, उमेश सरवर, मुकेश शिंदे या तिघांना अटक करण्यात आलेली असून तिघांना दोन दिवस पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की नाशिक रोड येथील सिन्नर फाट्यावरील गणेश काळे यांचा शेअर ट्रेडिंगचा व्यवसाय आहे. काळे दोन हजार एकवीस पासून कांतीलाल वामजा आणि त्यांचा मुलगा मिहीर वामजा या दोघांना ओळखतात. त्यांनी काळे यांना व्यवसायासाठी पासष्ट लाख रुपये दिलेले होते. त्यामधून अंदाजे पन्नास लाख रुपये वामजा यांना परत देणे बाकी असल्याचं फिर्यादीत नमूद आहे. त्या रकमेसाठीच वामजा तगादा लावत होते. ही रक्कम परत देण्याबाबत वामजा पिता पुत्र काळे यांच्याकडे सारखा तगादा लावत होते. पैसे परत करा आणि तुमच्या व्यवसायात आम्हाला भागीदार करा अशी मागणीही केली जात होती. त्यामुळे काळे यांनी वामजा यांच्यासाठी भागीदार पत्र तयार केले. व्यवसायाचा परवाना मिळवण्यासाठी Mumbai येथे सेबीच्या कार्यालयात दोन कोटी रुपये डिपॉझिट ठेवावे लागतील असं वामजा यांना काळे यांनी सांगितलं. त्यानुसार वामजा यांनी रक्कम देण्याची तयारीही दाखवली. मंगळवारी दुपारी चार वाजता वामजा यांनी काळे यांना त्यापोटी पंचवीस लाखांचा पहिला हप्ता घेण्यासाठी त्यांच्या गौळाणे रोड येथील साईटवर बोलावलेलं होतं. त्यानुसार काळे आणि त्यांचा मित्र केतन सोनवणे असे दोघेही वामजा यांनी बोलावलेल्या साईटवर गेले. दरम्यान वामजा हे काळे यांच्यावर लक्ष ठेवून येते. वामजा यांनी काळे यांना फोन करून माझ्या पाठीमागे या असं सांगितलं. त्यामुळे काळे यांनी केतनला गाडी थांबवायला लावली. गाडीतून उतरून मी पाच दहा मिनिटात येतो असं सांगून काळे पुढे निघून गेले. नंतर काळे पुढे चालत असताना वामजा यांच्यासोबत असलेले आकाश वानखडे आणि इतरांनी काळे यांना घेरत मारहाण केली. तसंच त्यांचा मोबाईल हिसकावून घेतला. काम चालू असलेल्या साईटवरील एका गाळ्यात काळे यांना घेऊन जा शटर बंद करून डांबून ठेवत पुन्हा मारहाण केली. आमचे पैसे परत कर नाहीतर तुला ठार मारू अशी धमकी देत वारंवार मारहाण करण्यात आलेली आहे. दरम्यान आठ दिवस उलटूनही काळे न आल्यानं त्यांचा मित्र केतन यांना इंदिरानगर पोलीस ठाण्यात ही माहिती देत पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, कुलदीप पवार, अमजद पटेल देवरे यांना घेऊन साईटवर आला. हे समजल्यानंतर काळे यांनी केतन याला आवाज दिला. पोलिसांनी त्वरित इमारतीच्या वर धाव घेत काळे यांची सुटका केली. त्या ठिकाणी असलेले संशयित विनायक जाधव, उमेश सरवर, मुकेश शिंदे यांना अटक करण्यात आलेली आहे. दरम्यान आकाशने तुला ठार मारण्याची सुपारी आम्हाला मिळालेली आहे, तू जर पाच लाख रुपये the less तर तुझी सुटका करू अशी ऑफर काळे यांना दिलेली होती. वामजा यांनी तिघांनाही काळे याच्यावर लक्ष ठेवण्यास सांगितलेलं होतं.
दरम्यान अपहरण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता कांतीलाल आणि त्यांचा मुलगा यांनी काळे यांना एका किलोमीटरवर दूर घेऊन जात त्या ठिकाणी मोबाईल देऊन नातेवाईक आणि मित्रांना फोन करा आणि त्यांच्याकडून पैसे मागून घ्या असं काळे यांना सांगितलं. त्यानुसार काळे यांनी त्यांचा मित्र मिलिंद सोनवणे यास मला अर्जंट वीस हजार रुपये फोनपेवर टाक असं सांगितलं. त्यानुसार त्यांनी फोनपेवर पैसे टाकले. लगेच काळे यांनी जयेश सोनवणे यांच्या फोनपेवर पैसे पाठवले. त्यानंतर उर्वरित पैशासाठी वामजा यांनी पुन्हा काळे यांना धमक्या देणं सुरू केलं. काळे यांनी शेअर ट्रेडिंगमधून पैसे काढून देतो असं वामजा आणि वानखडे यांना सांगितलं. त्यावर वामजा यांनी काळे यांना तू जर पैसे दिले नाहीस तर तुझा गेम करू अशी धमकी दिली. या प्रकरणी गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. Bureau report, Nashik news, Nashik.